शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो, नेमकी पुढचं खरीप जे हंगाम आहे 2025 लवकरच येत आहे. या हंगामामध्ये कापूस या पिकाची लागवड करावी का आणि करावी तर किती करावी या विषयावर आपण हा सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप फायदा तुमचा या व्हिडिओमुळे होणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यंदा कापसाची लागवड करावी का? कारण मागील 2 वर्षापासून आपण कापसाची परिस्थिती बघतोय, उत्पादन किती येत आहे, उत्पादन आल्यानंतर त्याला भाव किती मिळत आहे आणि एकंदरीत आपल्या हातात किती पैसा राहतोय. तसं बघितलं तर शेतकरी कुठलाही हिशोब ठेवत नाही की खर्च किती झाला, उत्पादन किती आलं आणि त्यातून पैसे किती उरले. आपण हे कॅल्क्युलेशन करून हे पीक आपल्याला खरंच परवडतं का, आपण जे 7 ते 8 महिने या पिकाला सांभाळतो कापूस या पिकाला, हे पीक आपण घेऊ शकतो का, तर याविषयी सविस्तर. तर शेतकरी मित्रांनो, यावरती आपण सविस्तर बघणार आहोत की एकंदरीत कापूस उत्पादन घेताना आपल्याला खर्च किती येतो, उत्पादन किती येतं आणि ते उत्पादन मायनस खर्च किती होतो आणि आपल्याला किती महिना पडतो किंवा एकंदरीत किती नफा हा मिळतो. तर एकंदरीत जर आपण विचार केला कापसाच्या खर्चाचा, तर आपल्याला एकंदरीत जो येणारा खर्च आहे तो आपण एक टप्प्याटप्प्यामध्ये बघू. जसं सुरुवातीला मशागत, तुमची नांगरणी आहे, रोट्यावेटर आहे, तर यासाठी लागणारा जो खर्च लागतो मित्रांनो, तर तो खर्च 3500 सरासरी लागतो. एकरी 3500पर्यंत आपण खर्च पकडतोय की तो लागतो. त्यानंतर बियाणे, एकरी 2 पॅकेट बियाण्याचा वापर आपण करतो. 900 रुपये पर पॅकेट आता बियाण्याचे झालेले आहेत. तर 900 रुपयाने 1800 रुपये बियाण्यासाठी आपल्याला एकरी खर्च हा लागत असतो. त्यानंतर खत नियोजन, खत ते आपण 2 ते 3 डोसेस करत असतो कापसासाठी. या 2 ते 3 डोसेससाठी साधारण एकरी जो आहे 10,000 रुपयापर्यंत खर्च जो आहे तो येत असतो मित्रांनो. त्यानंतर फवारणी, फवारणी जी आहे, फवारणी एकंदरीत 10,000 रुपये फवारणीसाठी लागतात मित्रांनो. त्यामध्ये आपण वेगवेगळे बुरशीनाशक, कीटकनाशक, त्यामुळे खताचा सुद्धा स्प्रे करत असतो. त्यासाठी एकंदरीत 10,000 त्याच्या प्लस मायनस होऊ शकतो. त्यानंतर फवारणी झाल्यानंतर मजुरी, तर मजुरी म्हणजे फवारणीसाठी मजुरी लागते, निंदणीसाठी लागते. तुम्ही तणनाशक वापरत असाल तर त्यासाठी तणनाशक फवारणीसाठी लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो खर्च लागतो तर तो वेचणीसाठी लागणारा, की सुरुवातीच्या पहिल्या बोंडापासून ते शेवटचं जे बोंड फुटतं मित्रांनो, त्याच्या वेचणीपर्यंत आपल्याला मजुरांसाठी खूप मोठा खर्च हा लागत असतो. तो खर्च सरासरी 15,000 रुपयापर्यंत खर्च हा 1 एकर क्षेत्रासाठी लागत असतो मित्रांनो, एकंदरीत 15,000 रुपये. तर हा सविस्तर सगळा जो खर्च आहे म्हणजे मशागत, बियाणे, खत नियोजन, फवारणी आणि मजुरी, तर यासाठी जो लागणारा खर्च आहे तर तो खर्च येतो 40,200 रुपये. यापेक्षा बऱ्याच शेतकऱ्यांना काहींना जास्त येऊ शकतो, काहींना कमी, परंतु सरासरी 40,200 रुपये खर्च हा एकरी येतो मित्रांनो. आणि जर आपण एकंदरीत उत्पादनाचा विचार केला तर उत्पादन शेतकऱ्यांना किती मिळतं, तर सरासरी आपण बऱ्याच शेतकऱ्यांशी बोललो की आपल्याला एकरेजमध्ये एकरी उत्पादन हे किती मिळतं, तर एकरी 7 ते 8 क्विंटल, त्यापेक्षाही कमी मिळतं मित्रांनो. परंतु आपण 7 ते 8 क्विंटल एकरी उत्पादन इन ॲव्हरेज पकडलं, यापेक्षा जास्तही बरेच शेतकरी काढतात, त्यांचा खर्च वाढतो. यापेक्षा कमी साधारण 4 ते 5 क्विंटलसुद्धा भरपूर शेतकरी काढतात, परंतु आपण 7 ते 8 क्विंटल एकरी जे आहे येणारं उत्पादन बघू. आणि लास्ट इयर जो भाव मिळाला हा 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव कापसाला मिळालेला आहे. म्हणजे 7,000 रुपये भाव आणि 7 क्विंटल उत्पादन, तर याचं एकूण उत्पादन झालं 7 गुणिले 7 49,000 रुपये. म्हणजे एकरी उत्पादन साधारण 49,000 रुपयाचं उत्पादन जे आहे ते शेतकऱ्याला कापूस या पिकापासून 1 एकरमध्ये मिळालं. आता 49,000 रुपये मायनस जो होणारा आपला खर्च आहे तो खर्च झालेला आहे 40,200 रुपये. तर 40,200 रुपये खर्च आणि 49,000 रुपयाचं उत्पादन म्हणजे आपल्याला निव्वळ नफा जो राहिलेला आहे 1 एकर कापसातून मित्रांनो, तर तो राहिलेला आहे 8,800 रुपये. कापूस या पिकातून आपल्याला जो नफा राहिला आहे तो राहिला आहे 8,800 रुपये. 8,800 रुपये फक्त राहिला. आणि कापूस हे पीक साधारण आपण जूनमध्ये लागवड करतो तर ते डिसेंबरमध्ये काढत असतो, बरेच शेतकरी जानेवारीमध्ये सुद्धा काढतात. म्हणजे 7 ते 8 महिने आपल्याकडं हे पीक उभं राहतं जमिनीमध्ये, म्हणजे आपण दुसरं पीक सुद्धा घेत नाही. आता दुसरं पीक जर बघितलं, काही पिकं 3.5 महिने, 4 महिने, 4.5 महिने असं एकंदरीत येत असतं, परंतु हे 7 ते 8 महिन्यापर्यंत राहतं. जर आपण सरासरी 8,800 भागिले 7 जर केलं 7 महिने, तर 1,257 रुपये प्रति महिना हा आपल्याला शेतकऱ्याला पडलेला आहे मित्रांनो. 1,257 रुपये प्रति महिना जर आपल्याला पडत असेल तर विचार करा, आपण स्वतः एक शेतकरी असताना जेव्हा आपण एक मजूर कामाला लावतो, निंदणीसाठी असेल किंवा इतर कामासाठी ज्यावेळेस लागतो, तर आज साधारण 250 ते 300 रुपये पर डे आपल्याला द्यावं लागतं. आणि त्यांचं जे 4 ते 5 दिवसाची जी मजुरी आहे ती मजुरी आपल्याला एक महिन्यासाठी त्या कामाचा मोबदला जर मिळणार असेल तर शेतीमध्ये कापूस हे पीक कसं परवडू शकतं?
बरेच वेळेस बरेच जे फवारणी करणारे मजूर आहेत ते सुद्धा 1200-1300 रुपये एका दिवसामध्ये कमवतात मित्रांनो. मग त्यावेळेस एका शेतकऱ्याला का नफा नकोय? फक्त 1257 रुपये जर एका महिन्याचं उत्पादन येत असेल तर त्या शेतकऱ्याने कापूस हे पीक करावं का? तर नक्की शेतकऱ्याने विचार करावा, उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करावा, खर्च कमी करण्याचा प्रयत्न करावा. कारण आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो खर्च कसा कमी करावा हे सुद्धा तुम्हाला देत असतो. उत्पादन कसं वाढवावं यासाठी आपण प्रयत्नशील असतो, प्रयत्न करत असतो. खूप सारे शेतकरी आपल्याशी जुडलेले आहे महाराष्ट्रातून मित्रांनो, त्यामुळे आपण तेही काम करतो. परंतु यावर्षी आपण जर कापसाची लागवड जर कमी केली, म्हणजे जर दरवर्षी तुम्ही 10 एकर क्षेत्र आणि 4 ते 5 एकर कापूस करताय, त्यापेक्षा 1 ते 2 एकर करा, जेणेकरून वेचणीसाठी आपले घरचेच असतील, बाहेरचे मजूर लावण्याचं जास्त काम पडणार नाही, जेणेकरून आपला खर्च वाचेल आणि कमीत कमी खर्चात व्यवस्थित नियोजन हे आपण करू शकू. अशा पद्धतीने आपण कापसाचं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि या पिकावरती होणारा खर्च हा कमी करून उत्पादन वाढवायचं आहे, जेणेकरून निव्वळ जो नफा आहे आपल्याला तो वाढेल. फक्त आपल्याला खर्च नाही वाढवायचा, त्याचा व्हॅल्यू नाही वाढवायचं, तर आपल्याला एकंदरीत उत्पादन आणि आपला नफासुद्धा वाढवायचा आहे. तर हा एकंदरीत आपण कापूस या पिकाविषयी आढावा तुमच्यासमोर मांडला. नेमकी खरीपमध्ये आता बरेच शेतकरी यावर आपल्याला प्रश्न विचारतील मित्रांनो, की नेमकी तुम्ही जर म्हणताय कापूस नाही लावायचं तर कोणतं पीक, तर कोणतं पीक लागवड करायचं खरीप हंगामामध्ये, याविषयी आपण सविस्तर तुम्हाला देणार आहोत नियोजन, की कोणकोणतं पीक आपल्याला परवडू शकतं, त्याचं नियोजन आपल्याला कसं करायचं, हे संपूर्ण खरीपमधलं नियोजन हे तुम्हाला आपल्या Agro India Guru या यूट्यूब चॅनलवर आपण देणार आहोत. Agro India Guru या आपल्या फेसबुक पेजवर देणार आहोत. Agro India Guru 1 या आपल्या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा आपण देणार आहोत मित्रांनो. त्यामुळे त्या ठिकाणी फॉलो करा, या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण देऊ. आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, फेसबुकला शेअर करा मित्रांनो. आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.